शिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि मराठी भाषा बोलणाऱ्या सर्व बंधू भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आर्या. आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिवस आज आपण साजरा करत आहोत. महान मराठी लेखक, कवी, नाटककार विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा सत्तावीस फेब्रुवारी हा जन्मदिवस आपण मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा करत असतो. कुसुमाग्रजांनी मराठी साहित्य, संस्कृती आणि भाषेच्या विकासासाठी भरीव योगदान दिले. त्यांचे नटसम्राट हे नाटक, विशाखा हा कविता संग्रह हे तर अनमोल रत्ने आहे. मित्र हो, मराठी भाषेचा इतिहास फार जुना आहे. देवगिरीच्या यादवांच्या काळात या मराठी भाषेला भरभराट झाली, म्हणून मराठीच्या लिपीला देवनागरी लिपी असं म्हणतात. संत कवींनी या मराठी भाषे या मराठी भाषेतून अभंग, ओव्या रचून जनजागृती केली आहे. मराठी भाषेतील अनेक लेखक, कवी, नाटककार यांनी या भाषेला आपल्या साहित्यातून समृद्ध केले आहे. मराठी संगीत, चित्रपट याबरोबरच तमाशा, दशावतार, भारूड, पोवाडे अशा अनेक लोककलांनी ही भाषा श्रीमंत झाली आहे. आज विश्वात दहा कोटीहून अधिक माणसे मराठी बोलतात. विश्वात व्यवसायासाठी, शिक्षणासाठी, नोकरीसाठी पसरलेल्या या मराठी माणसांनी आपली ही मायबोली साता समुद्र पार नेली आहे. मित्र, बोलायला सहज, कळायला सोपी आणि ऐकायला मधुर अशी ही आपली मराठी. या मराठी भाषेची अनेक रूपे आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळतात. अहिराणी, वऱ्हाडी, खानदेशी, मालवणी, कोकणी अशा बोली भाषांचाही या मराठी भाषेसोबत सन्मान केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी या मायबोलीला परकीय आक्रमणांपासून वाचवले आहे. तिला राजभाषेचा दर्जा देऊन तिची महती वाढवली आहे. परंतु आज पुन्हा एकदा या मराठी मराठीच्या साम्राज्यावर आक्रमणे होत आहे. शाळा, महाविद्यालये यामधून दुय्यम दर्जाची वागणूक या मराठी भाषेला मिळत आहे. मराठी माणसेच या मराठी भाषेचा वापर टाळत आहेत. हे चित्र आपल्याला बदलायला हवे. मित्र, मराठी ही फक्त आपली भाषा नसून आपली संस्कृती आणि अस्मि अस्मिता आहे. आपण कुठल्याही जाती धर्माचे असलो तरी आपण विश्वात मराठी म्हणूनच ओळखले जातो. आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या भाषेच्या अस्तित्वासाठी आपण मराठीतूनच बोलायला हवे. आपण मराठी वाचायला हवे, लिहायला हवे आणि या मायबोलीला तिचे पूर्वीचे वैभव मिळवून द्यायला हवे. शेवटी मी एवढेच म्हणते, मराठी आमची भाषा आहे, मराठी आमची आशा आहे, काळजावर कोरलेली अस्मितेची रेषा आहे, काळजावर कोरलेली अस्मितेची रेषा आहे. जय हिंद.